नमस्कार पालकांनो, मुलांना स्वतःचा मोबाईल कोणत्या वयात द्यावा हा एक अत्यंत गंभीर प्रश्न गेल्या दशकभरापासून प्रत्येक पालकाला सतावतो आहे. कारण आता मुलांची मोबाईलची मागणी, त्यांचा हट्ट, त्यांचा स्क्रीन टाईम इतका वाढत चालला आहे आणि अभ्यासावरचा फोकस इतका शिफ्ट होत चालला आहे की मुलांची आता पालकांना खूप जास्त काळजी वाटते. जी मुलं मोठी होऊ पाहतायत त्यांना स्मार्टफोन हवा आहे आणि त्यांचे पालक विचारात पडले की नेमकं कोणत्या वयामध्ये मुलांना आपण स्वतःचा फोन द्यावा. बऱ्याच पालकांना असं वाटतं की फोन देऊच नये, कारण फोन दिला की मग लक्ष ठेवावं लागतं, एक प्रकारची चौकीदारीच करावी लागते, मुलांना वेळेचं भान राहत नाही, कोणतंही तंत्र कामी येत नाही, मुलं पालकांच्या सहनशक्तीचा अक्षरशः अंत पाहतात. पण आज ना उद्या मुलांना फोन तर द्यावा लागणारच आहे, हेही त्यांना ठाऊक असतं. पण जमेल तितकं पुढे ढकलूयात असा विचार आपण करतो, कारण मोबाईलच्या स्वरूपामध्ये आपल्या घरात वादळ येणार आहे याची भीती सगळ्यांच्या मनात असते. मग फोन द्यावा तरी केव्हा? वयाच्या विविध टप्प्यांनुसार जर विचार केला तर किमान 2 वर्ष तरी मुलांच्या हातात मोबाईल देऊच नका, कारण मुलांची ही जी पहिली 2 वर्ष असतात ती अतिशय वाढीची आणि विकासाची खूप वेगवान अशा वाढी आणि विकासाची असतात. जशी टीनेजर्समध्ये सुद्धा वाढ आणि विकासाचा वेग जबरदस्त असतो. यावेळेला मुलं पंचेंद्रियांचा उपयोग करून शिकत असतात आणि अशा वेळेला जर मोबाईल दिला तर तो त्यांच्या सेन्सरी सिस्टीमसाठी अडथळा ठरू शकतो. दुसरा जो टप्पा आहे तो आहे 4 ते 6 वयात. या वयामध्ये मुलं आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा, शेजारी पाजारी, शिक्षक यांच्याबरोबर होणाऱ्या इंटरॅक्शनमधून, त्यांच्याबरोबर खेळातून, बोलण्यातून, पुस्तकं ऐकण्यातून सामाजिक कौशल्य शिकत असतात. मग या वयामध्ये मोबाईल देण्यात काय धोका आहे? तर लहान वयातच मुलांच्या मेंदूला एक प्रकारे हार्डवेअरचं क्रेविंग सुरू होतं. डोपामाइन हे जे केमिकल आहे हे ताबडतोब त्यांच्या मेंदूमध्ये तयार व्हायला लागतं. इतक्या लहान वयामध्ये अशा प्रकारचा मेंदूला सवय लावणं हे घातक असतं आणि त्यांना मग मोबाईलचा मोह वाढू शकतो. तिसरा टप्पा जो आहे तो 7 ते 11 वयातल्या मुलांचा आहे. ही मुलं आता आईवडिलांवर अवलंबून नसतात, ती सुटी होतात. शाळा आणि शाळेच्या बाहेरचे किंवा शालेय इतर उपक्रमांमध्ये ते व्यग्र असतात. पण असं सुचवलं जाऊ शकतं की या वयातही मुलांना स्वतःचा फोन देऊच नये, कारण फोनचा वापर सोशल मीडियासाठी कसा करायचा याची समज त्यांना आलेली नसते. जर या मुलांनी पालकांशी चर्चा न करता, त्यांच्याशी न बोलता सोशल मीडियावरची ॲप्स वापरली तर त्या ॲप्समध्ये त्यांना जी नकारात्मकता येऊ शकते, जे सायबर बुलिंग होऊ शकतं, कोणत्या प्रकारच्या पोस्ट आपण टाकल्या पाहिजे, त्याला प्रतिसाद कसा दिला पाहिजे, काय फसवणूक होऊ शकते, याची त्यांना अजिबात समज नसते. त्यामुळे हाही एक मोठा धोका या वयाच्या टप्प्यावर असतो.
शेवटचा अतिशय महत्त्वाचा टप्पा जो आहे तो आहे 12 ते 14 वयाचा. या वयामध्ये मुलं बहुतेक वेळा माध्यमिक शाळेकडे वळलेली असतात आणि आत्ताचा जर विचार केला तर आत्ता माध्यमिक शाळेत असलेल्या मुलांचा होमवर्क, त्यांच्या परीक्षांचं वेळापत्रक, शालेय सूचना, मीटिंग्स, कार्यक्रम या सगळ्यांचं जे काही असतं ते तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप म्हणजेच मोबाईलवरती वाचायला मिळतं. आणि म्हणून मुलं असं म्हणतात की आम्हाला एज्युकेशनल साईट्स, आमचे प्रोजेक्ट्स करायचे आहेत, आमच्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, आम्हाला काही गोष्टी गुगलवरनं शोधायच्या आहेत, तेव्हा आम्हाला मोबाईलची गरज आहे. मग साधारणपणे 14व्या वर्षी आपण मुलांना हा मोबाईल द्यायला काही हरकत नाही. त्याचं कारण काय आहे तर या वयापर्यंत मुलांचा जो प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अर्थात मेंदू हा जवळपास पूर्ण विकसित झालेला असतो. मेंदूचा हा जो भाग आहे हा मुलांच्या वैचारिक कामाकरता, उदाहरणार्थ निर्णय घेणं, दृष्टिकोन तयार होणं, शिकणं, भाषिक क्षमता हा नियंत्रित करत असतो. याच्या प्रभावाने मुलं आता ज्ञान संपादन करू शकतात, कारणमीमांसा त्यांना समजू शकते, त्यांना आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवता येतं, त्यांना आपल्या भावनांवरती आलेलं दडपण सांभाळता येतं, त्यांना नियोजन करता यायला लागतं, व्यवस्थित रचना करता यायला लागते. या वयात मुलांना ही जी अत्यंत महत्त्वपूर्ण जीवन कौशल्य, जसं की समस्या सोडवणं असेल, स्वतःवरचा इम्पल्सिव्ह कंट्रोल असेल, क्रिटिकल थिंकिंग असेल, हे जमायला सुरुवात झालेली असते. असं जरी असलं तरी तुमचं सुपरविजन हे आवश्यक आहेच, कारण मुलं अजून पाहिजे तेवढी मॅच्युअर्ड किंवा प्रगल्भ झालेली नसतात. मोबाईल हा अधिकार आहे असं मुलांना वाटतं, पण ती जबाबदारी आहे याची जाणीव जर आपण मुलांना करून दिली तर मला असं वाटतं की 14व्या वर्षी मुलांना मोबाईल द्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.